आनंदाची उधळण करणारा दिवाळीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. मात्र हातावर पोट असलेले कचरा वेचक आणि मायेचं छत्र हरपल्यानं रस्त्यावरचं जीणं नशिबी आलेल्यांसाठी दिवाळी म्हणजे केवळ नजरेनंच पाहण्याचा सण ठरतो. अगदी काही महिन्यांपूर्वी रस्त्यावरच्या सिग्नलवरच आपला उदरनिर्वाह करणारा राहुल पवार आणि मायेच्या छत्राला पोरकी झाल्यानं आपल्या कचरा वेचक आजीसोबत भविष्याची स्वप्न रंगवणारी श्रद्धा निकाळजे ही अशीच जगण्याशी दोन हात करणारी लहान मुलं. त्यांच्यासारखीच अनेक वंचितांची जगण्यासाठी धडपड सध्या सुरू आहे. त्यांच्याही आयुष्यात नवी उभारी आणणारे क्षण वाट्याला यावे यासाठी दूरदर्शन प्रयत्नशील आहे. म्हणूनच दिवाळी सणाच्या निमित्तानं आज ही दोन्ही मुलं आणि सामाजिक कार्यकर्ते भट्टू सावंत आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, आपल्या तिघांचंही स्वागत आणि तुम्हाला तिघांनाही दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
कळलं ना तुला मी शुभेच्छा दिलेल्या? आता तू बघतोयस ना, सगळीकडे आपल्याला असं छान दिवे दिसतायत, कंदील लावलेले दिसतायत, सगळीकडे फटाके वाजवतायत, गोडधोड खायला मिळतंय. तर तू दिवाळी आज कशी साजरी केलीस?
बघून
आ,
घरी बनवले.
घरी बनवले सगळे पदार्थ. आणि तुझ्या शाळेत शिकायला जातोस, तुला एक सामाजिक संस्था एका शाळेत नेते ना, रस्त्यावरच शाळा चालते, त्या शाळेमध्ये तुम्ही कशी दिवाळी साजरी केली? कंदील वगैरे बनवले केलेले?
हो.
काय केलं तुम्ही दिवसभर दिवाळी यायच्या आधी? काय काय केलं?
अभ्यास.
अभ्यास. आणि दिवाळीची तयारी कशी केलीत? हा,
असं केले.
कंदील केले शाळेत? हा, रांगोळी पण काढली? बरं, आता तुझ्या बरोबर तुझी मैत्रीण बसली की नाही, ती पण अशीच शाळेत जाते. तिची आजी कोण आहे? साधं काम करणारी आजी आहे की नाही? आणि ती आजी बरोबर राहते. तर तू मला सांग, तू कशी काय दिवाळी साजरी केलीस?
मी आनंदात केले, धुमधामने केले, फटाके फोडले,
हा हा
गईच्या करंजा केल्या, लाडू केले, चकल्या केल्या, आईला साफसफाईला मदत केली,
हा अरे वा, हा हा
मित्र मैत्रिणीसंग फटाके फोडले, आनंद सा साजरा केला.
हम्म. आणि तुझ्या बरोबर ज्या मित्रमैत्रिणी शाळेत येतात की नाही, ते छान छान कपडे घालून येतात, खूप छान पदार्थ खातात, तर ते बघून तुला काय वाटतं? तुला देतात ते तुझ्या मित्रमैत्रिणी? नाही. पण मग आता तुझी आजी कामाला जाते, हो की नाही?
नाही. हो.
दिवसभर सकाळपासून कामाला जाते, मग तू आजीला कामात मदत करतेस?
हो.
काय काय करतेस?
सकाळी सहा वाजता लवकर उठते, आंघोळ बिंघोळ करते, दात बित घासते, ते त्याच्यानंतर आईला चहा बनवायला मदत करते, चहा पिते.
हम्म. हा. अच्छा.
आजी कामावर जाते ना, तर चहाचे भांडे धुत घासते, ठेवते, जे कपडे उरले ते धुते, घरातला पसारा आवरते, झाडू मारते.
हा. हा. हम्म. अच्छा, सगळी घरातली पण कामं करतेस आणि ती करून शाळेत जातेस. तुला शाळेत जावंसं वाटतं?
हो.
शाळेत अभ्यास करावा, मोठं व्हावं, शिकावं असं वाटतं?
हो.
आणि मग तुझ्यासारखीच जी मुलं आहेत की नाही, म्हणजे तुमचे आई वडील खूप कामं करतात, तुम्हाला शाळेत पाठवायला त्यांना जमत नाही, अशी तुझी जी मित्रमैत्रिणी आहे तुझ्या आजूबाजूला राहणारी, त्यांनी पण शाळेत यावं असं वाटतं तुला?
हो.
मग तुला एका सामाजिक संस्थेमुळे जायला मिळालं की नाही शाळेमध्ये? हा, तर त्या शाळा त्या तिथल्या लोकांविषयी काय सांगशील तू? ते तुला कशी मदत करतात?
ते मला आता म्हणजे म्हणजे मी जशी जाते शाळेत तसे लहान लहान मुलांना, वेगवेगळ्या मुलांना शाळेत पाठवायला मदत करता.
हम्म.
अजून त्यांना शाळेत घेतलं नाही तर कसं तरी घालवता. त्यांना शाळेमध्ये शिकायला भेटतं, वाचायला भेटतं.
म्हणजे शाळेत येण्याचा प्रयत्न त्यांनी करायला पाहिजे, हो ना? सर, हे दोघं सांगतातच आहेत पण त्यांना तितकं व्यक्त होता येत नाहीये. पण तुम्ही मला सांगा की हा तर म्हणजे रस्त्यावर काहीतरी फुलं वगैरे विकणाऱ्यांचा मुलगा, तो पण आईवडिलांना मदत करतो आणि रस्त्यावरच त्यांचं आयुष्य बरचसं गेलेलं आहे. हिच्या आजी तर कचरा वेचक त्या तशी कामं करणाऱ्या आहेत. तर ह्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी किंवा शाळेचं शिक्षण देण्यासाठी आपली संस्था कार्य करते ठाण्यामध्ये, तर तुम्ही नेमकी ह्या मुलांशी कशी काय जडणघडण करताय आणि तुमचे अनुभव?
मुळात तर समर्थ भारत व्यासपीठ जी संस्था आहे ती ठाण्यामध्ये गेली आठ नऊ वर्ष झाली काम करते. म्हणजे पर्यावरणासारख्या विषयामध्ये आम्ही काम करत असताना आमच्या लक्षात यायला लागले की पर्यावरण हा एक विषय जसा कळीचा आहे, तसंच त्याचबरोबर ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातली जी सगळी मंडळी आहेत तर तर त्यांचा जीवनाचा संघर्ष हा सतत सुरू असतो. परंतु हा संघर्ष सुरू होत असताना त्यांची जी मुलं आहेत तर हा एक अत्यंत दुर्लक्षित भाग आहे असं आम्हाला सारखं सारखं जाणवायचं. त्यांचं बालपण पूर्णपणे हरवलेलं असतं. जशी आपली मुलं, लहान मुलं, म्हणजे एखादं लहान मुलं असतं ते हट्ट करतं, रडतं, काहीतरी मागतं, त्याचे पण काही स्वप्न असतात. परंतु ह्याही मुलांचे स्वप्न असतात, परंतु त्या संघर्षामध्ये ती सगळी स्वप्न गाडली जातात, त्यांचं बालपण सगळं गाडलं जातं. तर ह्या बालपणाला कुठेतरी उभारी द्यावी, शिक्षणाच्या मूळ प्रवाहात यावी, असा आमचा हा सगळा प्रयत्न असतो. त्याच्यासाठी आमचे जे दोन प्रकल्प सुरू आहेत, जसं एक सिग्नलवरच्या मुलांसाठीची शाळा की जी संपूर्ण देशभरातली पहिली अशी शाळा आहे की जी सिग्नलवरच्या मुलांसाठी अधिकृतरित्या अशी चालवली जाते.
आणि त्या शाळेत हा शिकतोय राहुल.
त्या शाळेत राहुल शिकतोय. राहुल बरोबर त्याच्यासारखी अशी आणखीन बावीस मुलं त्या शाळेत शिकतायत.
आणि ती शाळा त्याच ठिकाणी तुम्ही तीन हात नाक्याच्या तिथे रस्त्यावरच चालवताय?
खरं तर तीन हात नाक्याचा जो सिग्नल आहे त्या ब्रिजच्या खाली ती सगळी शाळा चालते.
हम्म. हम्म.
अर्थात त्याचं पाठीमागचं कारण पण तसंच होतं, कारण तीन हात नाका जो हा सिग्नल आहे त्या सिग्नलच्या आजूबाजूला ठाणे महानगरपालिकेच्या तीन मोठ्या शाळा आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे एक अगदी मेंटल हॉस्पिटलच्या जवळ आहे, एक एक हाजुरीला आहे, एक विष्णुनगरला आहे.
हम्म. हम्म.
परंतु ही मुलं असं चालून त्या शाळेत जाऊ शकत नाहीत.
शकत नाही.
आणि मला खरं तर महानगरपालिकेचं देखील खूप कौतुक वाटतं की त्यांनी हे ॲक्सेप्ट केलं की ही मुलं त्या शाळेत जाऊ शकत नाहीत.
हम्म.
त्यांनी असा नाही विचार केला की जायचंच नाहीये, जात नाहीये, इतक्या जवळ शाळा आहेत तर कशाला आपण त्यांच्या समोरच शाळा सुरू करायची.
त्यांनी सहकार्य दिलं तुम्हाला. हम्म. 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 सुरू करायचे.
आणि त्या ठाणे महानगरपालिकेने ते ॲक्सेप्ट केलं आणि त्यांच्या नजरेसमोर त्यांची शाळा सुरू केली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही अशी पहिली शाळा आहे की ज्या शाळेमध्ये मुलं त्यांच्या त्या ब्रिज खालून सकाळी शाळेत येतात आणि अत्यंत मोठी अगदी अगदी अगदी
आणि तिथे दिवाळी साजरी केली जाते. खास आपण त्यांना त्याच्यासाठी बोलवलंय. मला वाटतं तुम्ही त्यांच्याकडनं कंदील करून घेतले, त्यांना फराळ दिला, कपडे वाटप केले, त्यामुळे ती मुलं आणि आनंदाने शाळेत पण येत आहेत, नाही का?
हम्म अगदी अगदी अगदी
आणि हिची आजी जी कचरा वेचक आपण जे म्हटलं तर त्यांचे पण बचत गट तुम्ही सुरू केलेले आहेत संस्थेतर्फे, आणि म्हणून ह्या मुलांचंही पुनर्वसन करण्याचं काम तर त्याबद्दल सांगा.
बिलकुल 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 अगदी अगदी अगदी. बचत गटांमध्ये आता बचत गट हा तशी खूप मोठी क्रांती आहे खरं तर.
हम्म. हम्म.
या निमित्ताने असंख्य महिला ह्या प्रशिक्षित झाल्या आणि त्यांना रोजगारच्या संधी उपलब्ध झाल्या.
हम्म.
परंतु या बचत गटांच्या महिलांमध्ये पण अशी एक कॅटेगरी आहे की जी कचरा वेचक महिला असतील किंवा सफाई सेवक असतील, तर हे वर्षानुवर्ष त्या पद्धतीची कामं केल्यानंतर त्यांच्यावरती, त्यांच्या आरोग्यावरती खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतात.
हम्म. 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 परिणाम होतात.
म्हणजे एक मध्यमवर्गीय महिला जी आर्थिकदृष्ट्या सबल नाही आहे तिच्यासाठीचे बचत गट आणि असे बचत गट की जे सफाई कामगार आणि कचरा वेचकांसाठीचे बचत गट आहेत, या दोघांमध्ये तसाच खूप जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. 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 आणि त्यांच्यासाठी तुम्ही दिवाळीसाठी उपक्रम करताय.
आणि हा आणि त्यांच्यासाठीचे मग दिवाळीसाठीचे उपक्रम असतात. अशा महिलांनी बनवलेले दिवाळीचे फराळ वेगवेगळ्या ठिकाणी विक्रीला ठेवून त्यांना त्याच्यातून आर्थिकदृष्ट्या उत्पन्न मिळावं याच्यासाठी आपण प्रयत्न करतो.
हम्म. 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 हम्म.
मोठमोठ्या हाऊसिंग कॉम्प्लेक्सेसमध्ये अशा सगळ्या महिलांनी बनवलेले प्रोडक्ट आपण विकायला ठेवतो जेणेकरून त्यांना दोन पैसे मिळावेत, असाही आपण प्रयत्न करतो.
बरोबर. हम्म. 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 बरं, आता तुम्ही जसं म्हणालात की या मुलांसाठी दिवाळीचा फराळ वगैरे तुम्ही करता आणि यांच्यासाठी सुद्धा, तर सरकारकडनं तुम्हाला अपेक्षा काय आहेत अजून? शासनाने किंवा समाजाने काय मदत करायला पाहिजे अशा मुलांसाठी असं वाटतं तुम्हाला? यांची दिवाळी तुम्ही तर चांगली साजरी करण्याचा प्रयत्न केलात, पण समाजाने सुद्धा काय हातभार लावायला पाहिजे असं वाटतं?
खरं तर सरकार आणि समाज तसं दोन्ही पण आतून तसं संवेदनशील असतं.
हम्म.
फक्त प्रश्न असा असतो की तो चॅनलाइज कसा व्हायला पाहिजे, की चॅनलाइजच्या अडचणी आहेत.
हम्म.
म्हणजे समाज देखील असा आहे की जो भरभरून देतो, म्हणजे कुठलाही, म्हणजे आता आमची सिग्नल शाळा आहे, जसं महानगरपालिकेने मदत केली तशी देखील ठाण्यातल्या असंख्य कार्यकर्त्यांनी ती शाळा आपला आपली स्वतःची शाळा समजून घेईल.
हम्म. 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 आपली समजून बरीच मदत केलेली आहे.
कोणी कराटे शिकवायला येतं, कोणी योगा शिकवायला येतं, कोणी चित्रकला शिकवायला येतं, हे करत असं समाज असा मदत करतच असतो.
हं, हं, हं. अच्छा. ते पण तुम्ही शिकवता त्यांना. हं, हं, हं.
परंतु ही झाली व्हॉलेंटरी स्वरूपातली मदत आहे.
हं, हं, हं.
परंतु प्रत्यक्ष ते त्यांच्या आयुष्यात कसे उभे राहतील याच्यासाठीची प्रत्येक मदत आवश्यक आहे.
हां. करणं गरजेचं आहे. बरोबर आहे.
म्हणजे मग त्यांना
तुम्ही या म्हणजे अगदी तळागाळातल्या वंचित मुलांच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, त्यांना शिक्षण देऊन. त्यामुळे दिवाळीचा कंदिलातल्या प्रकाशापेक्षा तो शिक्षणाचा प्रकाश जास्त महत्वाचा आहे मला वाटतं, आणि तो यांना मिळाला तर हे नक्कीच एक चांगले समाजातली माणसं, नागरिक म्हणून खरंच पुढे येतील.
नक्की अगदीच.
तुम्हाला पुन्हा एकदा दोघांनाही दिवाळीच्या शुभेच्छा आणि दिवाळी छान मस्तपैकी मजेत घालवा. हां, तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.